या कोपऱ्यामध्ये आपल्या पायाने गडी टिपताना अतिशय सुंदर संत गतीने खेळी केलेली असा हा सुजू जातोय तो आपल्या प्रांगणामध्ये सुखरूप.
गमरे, गमरे नाव आहे त्याचं.
राहटे. मला वाटतंय एक छोटासा खेळाडू, मला वाटतंय मूर्ती छोटी आहे पण कीर्ती महान आहे, असे खेळाडू आपल्या या प्रांगणामध्ये तयार झालेले आपल्याला पाहायला मिळतात. असा हा आपल्या प्रशालेचा एक गुणी खेळाडू आपल्या पदलालित्याचं एक सुंदर प्रदर्शन दाखवताना पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय संथ गतीने त्याची ही खेळी निश्चितच वाखाणण्यासारखी त्यांची खेळी. जातोय तो सात खेळाडूंच्या समोर गडी टिपण्याचा प्रयत्न करतो, यश काय मिळत नाही. पुन्हा एकदा जातो आपल्या प्रांगणामध्ये सुखरूप. अतिशय सुंदर. मला वाटते या दुसरा स्पर्धेतील दुसरा सामना हा चालू झालेला आहे.
नववी अ बोनस, नववी अ.
आपल्या समोर त्याचं प्रात्यक्षिक आपण पाहतो, नववी अ विरुद्ध नववी ब. अतिशय दोन्ही पण अतिशय नावाजलेले संघ, तुल्यबळ संघ, ज्यांची रणनीती आपल्याला या प्रांगणामध्ये पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर, मला वाटतं एक उत्कृष्ट पकडीचा नमुना आपल्याला संघाकडून पाहायला मिळतोय. विद्यार्थ्यांनी जरा त्यांचं अभिनंदन करायचं, टाळ्या वाजवून जरा त्यांचं स्वागत करा.
रायडर सेफ म्हणतो.
टाळ्या वाजवायला जरा कमीपणा करू नका.
अ ब क मुली, 11वी आर्ट्स कॉमर्स मुली, तिकडच्या ग्राउंडला यायचंय.
पुढे हात लागला. हात लागला हात लागला होता.
त्या ग्राउंडला चला, मुलांचे सामने बघत बसायचं नाही. संघ तिथे आला नाही, बाद करून टाकणार. नववी अ ब क, दहावी अ ब क.
दहावी अ ब क मुली आणि नववी अ ब क मुली, दोन्ही संघाच्या, या तिन्ही संघाच्या संघनायकाने आपला संघ लगेचच नववी क च्या समोरचं जे क्रीडांगण आहे या क्रीडांगणावर सज्ज करायचं आहे. या संघांना दुसरा पुकार आहे.
नाही, नाही.
वेळेवर उपस्थित नाही ना तर आम्हाला विचार करावा लागेल.
पुन्हा एक पॉईंट द्या.
पुन्हा एकदा
बला. बला पॉईंट द्या.
मला वाटते सात खेळाडूंच्या समोर असा हा अतिशय सुंदर पकड आपल्याला पाहायला मिळतोय.
वन प्लस टू. बला.
ऋषी याच्याकडून.
ए चला पटकन आतमध्ये. तुम्ही ब आहेत ना? हा, चल चल चल.
ऑल आउट म्हणतो आपण हा संघ नववी. ए तुम्ही कोण? ए हर नववी अ की ब? तुम्ही ब. नववी ब या संघाने मला वाटतं प्रतिस्पर्धीला पूर्ण ऑल आउट संघ केलेला आहे. अतिशय सुंदर खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. या संघाचं
नववी ला पॉईंट द्या.
या संघाचं या ठिकाणी सामना पाहताना आपल्या प्रशालेचे पर्यवेक्षक सन्माननीय श्री मोरगे सर हे सुद्धा या क्रीडांगणावर उपस्थित आहेत. ते सुद्धा या सामन्याचा आनंद घेत आहेत. पुन्हा एकदा सज्ज सोन्या, अतिशय उत्कृष्ट पकड.
सोन्या गेला घरी.
एक गुण मिळतोय तर नववी ब या संघाला. दोन्ही पण संघ, मी मगाशीच तुम्हाला उल्लेख केला होता की दोन्ही पण संघ अतिशय तुल्यबळ, त्यांनी तालुका स्तरीवर खेळाचं प्रदर्शन केलेले आहे. असे खेळाडू आमच्या या प्रांगणामध्ये जे आपल्या खेळाचं प्रदर्शन दाखवत आहेत, त्यांचा खेळ पाहण्यासाठी आज या प्रशालेमध्ये जवळजवळ हजारो विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत. जिथे नजर जाते तिथे आपल्याला विद्यार्थी आपल्याला पाहायला मिळतात. निश्चितच या विद्यार्थ्यांना या खेळाचा आनंद घेता येतो, ते आनंद घेत असतात. पुन्हा एकदा सज्ज, पुन्हा एकदा तेवढीच पकड. मला वाटते मगाशीच म्हटलेलं आहे, छोटा खेळाडू छोटा आहे पण आपल्या या खेळाचं प्रदर्शन मात्र सुंदर दाखवतो.
ए ए नेक्स्ट टाइम विटकरला पाठवा.
पुन्हा एकदा आपल्या डाव्या कोपऱ्यामध्ये, उजव्या कोपऱ्यामध्ये गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय, यश त्याला मिळतंय. एक गडी बाद करतोय आपल्या संघासाठी, गुण मिळतोय आपल्या संघासाठी.
नववी ब ला पॉइंट.
पुन्हा एकदा छोटा खेळाडू उजव्या पायाने कडी टिपण्याचा प्रयत्न उजव्या कोपऱ्यामध्ये, पुन्हा एक तो डाव्या कोपऱ्यामध्ये, पुन्हा जातो उजव्या कोपऱ्यामध्ये, यश का मिळत नाही. आणि तेवढंच चांगली पकड आपल्याला
हे धरा रे याला.
दर्शन, जर्सी नंबर 45 दर्शन, अतिशय सुंदर
आला दर्शन देऊन आला तो.
सुंदर गतीने केलेले आपली खेळी.
आउट झाला तो. अला पॉइंट द्या.
मला वाटतं पंचांनी त्याला बाद घोषित केलं. संघाची एक गुणसंख्या फक्त वाढ होते. पुन्हा एकदा 5-6 खेळाडूंच्या समोर आपण हे या ठिकाणी सुपर टॅकल वगैरे काही आपण केले नाही.
ए सावंत चल
आपण प्रो कबड्डीचे कोणतेही नियम आपण या ठिकाणी आपण ठेवलेले नाहीत. फक्त
जा ना. ए गमरे जा ना तू.
काही खेळ जे नियम आहेत ते नियम आपण या नियमांचं पालन आपण करत हा सामना आपण पुढे चालू करतोय. संतगतीने मला वाटतं यश मिळतंय ते दहावी नववी ब या संघाला. एक गडी बाद करतो नवी या संघाचा, गुणामध्ये वाढ होतं नवी ब. मला वाटतं मगाशी सांगितले नवी ब चा संघ अतिशय नावाजलेला संघ, अतिशय चांगले खेळाडू या स्पर्धेमध्ये आपल्याला त्यांचं खेळाचं प्रदर्शन दाखवताना पाहायला मिळत आहेत. सांघिक पकड आपल्याला मिळत असेल, उत्कृष्ट रेडर आपल्याला पाहायला मिळतात, डिफेंडर्स आपल्याला पाहायला मिळतात.
नववी ब
असे विविध खेळाडू या मैदानामध्ये आपल्याला या संघामध्ये पाहायला मिळत आहेत.
1+2. नववी ब, नववी ब ला,
म्हणून या संघ हा नवी ब चा संघ नवी अ ला वरचढ होताना दिसतोय आपल्याला.
नववी ब ला 1+2.
पुन्हा एकदा दोन्ही संघ सज्ज. पुन्हा नवी ब ला पुन्हा एकदा या नवी अ ला ऑल आउट दिलेले, 2 गुणांची कमाई सुद्धा करतोय नवी ब हा संघ.
Okay okay.
अतिशय सुंदर पकड मला वाटते सांघिक खेळाचं एक पकडी.
नववी ब पॉइंट.
पुन्हा एकदा आपल्या खेळाचं उत्कृष्ट प्रदर्शन आपल्याला करा. तुम्हाला जिंकायचं असेल, तुम्हाला प्रतिस्पर्ध्याला समजा वरचढ करायचं असेल तर तुम्हाला आपल्या खेळाचं प्रदर्शन दाखवणं खूप गरजेचं आहे, कारण आपला संघ थोडासा पिछाडीवर आहे.
नववी ब ब ब.
त्याला अग्रेसर तुम्हाला घेऊन जायचं असेल तर तुम्हाला प्रयत्नाची पराकाष्ठा करावं लागेल. प्रयत्न केला तरच तुम्हाला यश संपादन करेल. असा हा रांगड्या मातीतला खेळ, सुंदर खेळ, सुंदर खेळाचं प्रदर्शन पाहायला मिळतं.
नववी ब.
या खेळाचा आपण म्हणलं की सर्व विद्यार्थी, आमचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सगळे विद्यार्थी आपल्या खेळाचा आनंद घेताना मला वाटते चपळ असणारा हा खेळाडू सुतार मला वाटते 2-4 विद्यार्थ्यांना चपवून जातोय, संघासाठी आपल्या कमाई करतोय.
सावंत, टाळ्या वाजवा.
सुंदर खेळाचं एक प्रात्यक्षिक या विद्यार्थ्याकडून मला वाटते चपळ कसावा, चित्त्याच्या चपळीने तो मला वाटते 2 विद्यार्थ्यांना तो चकवून आपल्या संघाला म्हटलं गुण मिळवून देतोय. पुन्हा एकदा सज्ज जर्सी नंबर 20, 6-7 खेळाडूंच्या समोर आपल्या उजव्या कोपऱ्यामध्ये जातोय, पुन्हा डाव्या कोपऱ्यामध्ये. यश काय मिळत नाही, यश मिळवण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा तेवढेच उत्कृष्ट प्रदर्शन.
पहिला पॉइंट.
सांघिक खेळ आपण म्हणतो, सांघिक
बरड धरेला.
एकजूट आपण म्हणतो, ही एकजूट एकोपा विद्यार्थ्यामध्ये असे खेळाडू वृत्तीचे विद्यार्थी अतिशय सुंदर, मला वाटतं एक अतिशय सुंदर, पण तेवढाच एक गुण मिळून जातो नववी ब हा संघ.
हेर बरड. अरे यार. 1 +2.
नववी ब हा संघ गुणतालिकेमध्ये खूप अग्रेसर आहे.
ए ए ए, चल ना, चल ना, तू जा ना, जा ना.
नववी अ खूप गुणांचे आपल्याला विजय संपादन करायचं असेल तर आपल्याला खेळाचं प्रात्यक्षिक दाखवावं लागेल. आपल्याला जोश, त्यानंतर तुमच्यामध्ये असणारा उत्साह आणि प्रेरणा घेऊन आपण या स्पर्धेमध्ये आपला संघ कसा वरचढ होईल त्यासाठी आपण प्रयत्न करायचा. पुन्हा एकदा तेवढंच सांघिक खेळाचं प्रदर्शन.